लोकलमध्ये तरुणाची हुल्लडबाजी पाहायला मिळाली. महिलांच्या डब्यामध्ये डोकावून तरुणाचं अश्लील कृत्य सुरू होतं. विरार दादर लोकलमधला हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. लोकल प्रवास महिलांसाठी असुरक्षित आहे का, असा प्रश्न पुन्हा एकदा आता विचारला जातोय. मुंबई लोकल प्रवास महिलांसाठी किती धोकादायक ठरतोय याचं आणखी एक उदाहरण समोर आलेलं आहे. कारण विरार दादर या लोकलमध्ये एक वेगळं दृश्य पाहायला मिळालं. या लोकलमध्ये महिलांच्या डब्याशेजारी एका लगेज डब्यामध्ये एक तरुण दरवाजामध्ये लटकलेला होता आणि तो महिलांकडे पाहून अश्लील शेरेबाजी करत होता. दादरमधील विरार दादर या लोकलमधला हा संपूर्ण प्रकार आहे. 11 सप्टेंबरची ही घटना आहे. 32 वर्षीय स्वरा भोसले नावाच्या महिलेनं धाडस दाखवलं आणि हा संपूर्ण प्रकार मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेला आहे. या तरुणानं घाबरवण्यासाठी लोकलच्या पत्र्यावर जोरजोरानं बुक्के सुद्धा मारलेले होते. त्यामुळे महिलांच्या डब्यामध्ये सध्या भीती पसरलेली होती.
त्या ट्रेनमध्ये बोरिवलीपासून हा सगळा प्रकार चालू झाला. मग तो माणूस कुठे चढला किंवा काय ते काय मला कल्पना नाही त्या गोष्टीची. आणि त्यांनी महिलांना म्हणजे इकडे महिलांच्या डब्यात येण्यासाठी खूप प्रयत्न करत होता. म्हणजे हाताने वगैरे फाईट मारत होता, ट्रेनवर पत्राचा आवाज करत होता, घाणघाण शिवीगाळ करून असं अश्लील भाषा यूज करत होता तो. त्याच्यामुळे महिला खूप घाबरल्या आणि कोणी म्हणजे त्याला काय हे करण्याचं, प्रत्युत्तर करण्याची काही हिंमत केली नाही कोणी. आणि हेल्पलाईन नंबरला आम्ही कॉल केला तर 15 ते 20 मिनटं जवळजवळ आमची त्याच्यातच गेली वाया, की ऑप्शनमध्येच, म्हणजे हा ऑप्शन, हा नंबर दाबा, तो नंबर दाबा. मग अशा वेळी असं जर हेल्पलाईन नंबरमध्ये येतातच कशाला, जर मदत मिळणार नसेल तर.
Zee 24 Taas.